नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री व्हायला उद्धव ठाकरे दिल्लीत गेले आणि चक्क चक्क पंतप्रधानच बनले. या विधानाचा अर्थ तुम्हाला सहजासहजी लवकर पटकन कळणार नाही, कारण थोडासा गोंधळ होऊ शकतो की मुख्यमंत्री व्हायला दिल्लीत जायची काय गरज आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये आहेत, त्या जिंकल्या की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकतात, पण मग दिल्लीत जायची काय गरज आहे? तर चर्चा अशी आहे की आगामी निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीतर्फे किंवा इंडिया आघाडीतर्फे आपलं नाव मुख्यमंत्रीपदी घोषित करावं आणि त्याच्यासाठी फिल्डिंग लावायला उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये गेलेले आहेत. आता ही फिल्डिंग लावायला मुंबईतही भेटीगाठी घेता आल्या असत्या, पण दिल्लीत जायचं कारण असं म्हणतात की शरद पवारांना आपल्या कन्या सुप्रियाताई सुळे यांना मुख्यमंत्री झालेलं बघायचं आहे. जरी त्या बारामतीत खासदार म्हणून निवडून आल्या असल्या तरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची सर बारामतीच्या खासदारांना कुठे? आणि त्यामुळे जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर काँग्रेसचा पाठिंबा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि काँग्रेसच्या पाठिंब्याच्या खालोखाल बाकीचे जे पक्ष आहेत त्याच्यामध्ये सपा असेल, त्याच्यामध्ये RJD असेल, त्याच्यामध्ये DMK असेल, त्याच्यामध्ये झारखंड मुक्ती मोर्चा असेल आणि बाकीचेही पक्ष धरायला गेलं तर आम आदमी पार्टी, तृणमूल काँग्रेस वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचं स्पष्टीकरण असं आहे की भाजपाला जर हरवायचं असेल तर मग जशी केंद्रात इंडिया आघाडी झाली तशी त्या सगळ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या पाहिजेत. पण चर्चा मात्र अशी आहे की हे सगळं मुख्यमंत्री पदासाठी आहे आणि मुख्यमंत्री पदावरून उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्यात ऑल is not वेल, सगळं काही आलबेल नाहीये. खास करून धारावीच्या मुद्द्यावर बघा, शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दोनदा भेटले. या बैठकांमध्ये अदानी उद्योग समूहाचेही काही लोक उपस्थित असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी राणा भीमदेवी थाटात गर्जना केलेली आहे, गर्जना की मुंबई विकू दिली जाणार नाही. अदानीला मुंबई विकत घ्यायची असेल, धारावी विकत घ्यायची असेल तर हे होणार नाही. धारावीतल्या लोकांचं, मग ते भले बांगलादेशी घुसखोर असोत किंवा उत्तर प्रदेश, बिहार, बंगालमधनं आलेले मुसलमान असोत, 1999च्या पूर्वी आलेले असोत किंवा 1999च्या नंतर आलेले असोत, सगळ्यांचं पुनर्वसन धारावीतच झालं पाहिजे. आणि अदानी समूह जर ते करणार नसेल तर आम्ही अदानीला धारावीचा विकास करू देणार नाही. आता अशा प्रकारची भूमिका घेणं हे खूप धाडसाचं काम आहे, कारण महाविकास आघाडी सत्तेवर असतानाच अदानीला धारावीच्या पुनर्विकासाचं काम देण्यात आलं होतं. मग युती सरकार आल्यावर त्याच्या पुन्हा काही टर्म्स अँड कंडिशन्स बदलल्या. सांगायचा मुद्दा हा की या सगळ्या गोष्टींसाठी उद्धव ठाकरे दिल्लीला गेले खरे, पण मुख्यमंत्री पदाचं सेटिंग करता करता बहुधा डायरेक्ट पंतप्रधान पदाचंच सेटिंग लावून आले. कारण ज्या प्रकारे उद्धव ठाकरे बांगलादेशच्या विषयावर मतप्रदर्शन करत होते ते बघता देशाचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर यांना टेन्शन आलं असणार. बांगलादेशमधल्या हिंदूंना वाचवणं हे नरेंद्र मोदींचं कर्तव्य आहे. बघा, म्हणजे हिंदुत्वाची आठवण दिल्लीत गेल्यावर झाली की नरेंद्र मोदी जर शेख हसीनांना शरणार्थी म्हणून भारतात प्रवेश देऊ शकतात तर बांगलादेशातल्या हिंदूंनी काय घोडं मारलंय, त्यांचं रक्षण करण्यासाठी भारताने पावलं उचलली पाहिजेत वगैरे वगैरे विधानं केली. आता मला सांगा, म्हणून मी याच्यावर 2-3 दिवस व्हिडिओ करत होतो, कारण असं होणार हे मला पहिल्यापासून माहिती होतं. सामनाच्या अग्रलेखांमध्ये, सामनाच्या लेखांमध्ये शेख हसीना कशा प्रकारे हुकुमशहा आहे आणि त्यांनी कशा प्रकारे बांगलादेशमधल्या पक्षांचं दमन केलेलं आहे, विरोधी पक्षांचं दमन केलेलं आहे, असं लेख लिहिणारही संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे, माहिती नाही कारण ते संपादक आहेत. याचा अर्थ बांगलादेशमधल्या जमाते इस्लामी सारख्या संघटना आणि इस्लामिक विचारसरणीच्या बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी सारखे पक्ष यांची तळी उचलण्याचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मुखपत्रातनं केलं जात होतं. म्हणजे वर्तमानपत्रातनं इस्लामिस्ट लोकांची तळी उचलायची आणि दिल्लीत जाऊन गर्जना करायची की बांगलादेशमधल्या हिंदूंना वाचवा. बांगलादेशमधल्या हिंदूंना वाचवण्यासाठीच मोदी सरकार शेख हसीनांच्या पाठी ठामपणे उभं होतं, कारण दगडापेक्षा वीट मऊ या न्यायाने बांगलादेश जिथे अतिशय वेगाने इस्लामिक कट्टरतावाद, इस्लामिक मूलतत्ववाद फोफावत होता, तिथे शेख हसीनांनी या इस्लामिक मूलतत्ववादाला आळा घातला होता, तो रोखून धरला होता. म्हणून बांगलादेशात 8% तरी हिंदू उरले नाही तर पाकिस्तानसारखे 1% उरले असते.
तर त्या हिंदूंचं रक्षण करणाऱ्या शेख हसीना यांना हुकुमशहा वाटत होत्या आणि आता त्यांना देश सोडावा लागल्यानंतर हिंदूंचं रक्षण कोणी करायचं? मोदींनी करायचं. कुठे करायचं? बांगलादेशमध्ये करायचं. स्वतःला राज्यातल्या 4-3 हिंदू साधूंचं रक्षण करता आलं नाही, त्यांना स्वतःच्याच राज्यात लोकांनी ठेचून मारलं. तेव्हा महाराष्ट्राचे कर्तव्य कठोर मुख्यमंत्री काय करत होते? आणि आता अपेक्षा करतायत मोदींनी बांगलादेशात जावं आणि बांगलादेशमधल्या हिंदूंना वाचवावं. अरे वा रे वा, म्हणजे अशा प्रकारची अपेक्षा करणं काही चूक नाहीये. तीच गोष्ट लाडकी बहीण त्या योजनेबद्दल 1500 रुपयाच्या गोष्टी करतायत. इथे मोदी 15 लाख रुपये देणार होते, त्याचं काय झालं ते मला सांगा. हे 15 लाख कुठे आणि 1500 रुपये कुठे? आणि जर द्यायचंच तर आम्ही म्हणजे इंडिया आघाडी देशातल्या प्रत्येक महिलेला वर्षाला 1 लाख रुपये देणार होतो, म्हणजे महिन्याला 8,500 रुपये खटाखट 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 देणार होतो. हिंमत असेल तर तुम्ही देऊन दाखवा. म्हणजे असं आव्हान फक्त राहुल गांधी मोदींना देऊ शकतात. आता उद्धव ठाकरेंनी राहुल गांधींपेक्षा मोठं आव्हान मोदींना देऊन आले. म्हणून म्हटलं की महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्यासाठी लॉबिंग करायला दिल्लीला गेले आणि थेट पंतप्रधान पदाचंच लॉबिंग करून आले. म्हणजे जी गोष्ट आतापर्यंत एकाही मराठी माणसाला जमली नव्हती, देशाचं पंतप्रधान व्हायची किंवा देशाचं पंतप्रधान होण्यासाठी लॉबिंग करायची, ती साक्षात उद्धव ठाकरेंनी पहिल्याच दिवशी करून टाकली. पण देशाच्या पंतप्रधान पदासाठी लॉबिंग करताना, कारण त्याला अजून 5 वर्ष 4.5 वर्ष अवकाश आहे, राज्याच्या मुख्यमंत्री पदाचं काय हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. कारण राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं असेल तर महाविकास आघाडी झाली पाहिजे. महाविकास आघाडी झाली तर उबाठा गटाला किमान 130 ते 40 जागा लढायला मिळाल्या पाहिजेत. 130-40 जागा लढल्या तर त्यांच्या 40-50 जागा निवडून येतील. 50 जागा एक तृतीयांश, त्यांचा स्ट्राईक रेट एक तृतीयांशच आहे. पण शरद पवार आणि नाना पटोले हे दोघं मिळून तर काही 130-40 जागांवर समाधान मानणार नाहीत. 70-80 70-80 दोघं जण किमान 100-100 जागा लढणार. आणि जर दोघं जण 100-100 जागा लढले तर उबाठा सेनेला ज्या काही जागा मिळतील 80, 90, 95, त्या जागा लढून केवळ 30-35 आमदार निवडून येतील. मग 30-35 आमदार निवडून आले तर मुख्यमंत्री कसं होणार? म्हणून आधीच जर आपलं नाव मुख्यमंत्री पदासाठी सुचवण्यात आलं जसं भाजपाने नितीश कुमार यांचं नाव आधीच सुचवलं होतं, माहिती होतं की भाजपापेक्षा जनता दल युनायटेडला कमी जागा मिळणार आहेत आणि JDUला जर कमी जागा मिळणार असल्या पण तरी देखील नितीश कुमार मुख्यमंत्री होणार असले तर मग भाजपाला तर तो शब्द पाळावाच लागेल. भाजपाने तो शब्द पाळलाही. तसं जर आपलं नाव मुख्यमंत्री पदासाठी सूचित केलं गेलं, त्याला लालू प्रसाद यादव, तेजस्वी यादव, अखिलेश यादव वगैरे वगैरे सगळ्या मंडळींनी पाठिंबा दिला, फारुख अब्दुल्ला, मेहबूबा मुफ्ती, स्टॅलिन या सगळ्यांनी जर पाठिंबा दिला तर मग शरद पवार आयत्या वेळेला काही विघ्न आणू शकणार नाहीत. योजना तर चांगली आहे, पण जोपर्यंत नाव घोषित होत नाही तोपर्यंत त्याला काही अर्थ नाही. आणि जर हे नाव घोषितच झालं नाही तर मग काय करणार, हा प्रश्न देखील उद्धव ठाकरेंपुढे आहे. आणि त्यामुळे दिल्ली वारीचं खरं कारण हे मुख्यमंत्री पदासाठी डाव टाकणं हा आहे. पण हा डाव शरद पवार कितपत सफल होऊन देतील त्याच्याबद्दल माझ्या मनात तरी शंका आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.